नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे हरिश्चंद्रगडावरती टोलारखिंडी मार्गे. टोलारखिंडीची वाट आहे ती खिरेश्वर या पायथ्याच्या गावावरून जाते. या खिरेश्वर गावात येण्यासाठी तुम्हाला माळशेज घाटाच्या अलीकडे जे बी फाट्यावरून पिंपळगाव जोगा धरणाच्या या भिंतीवरून खिरेश्वर गावात पोचावं लागेल. खिरेश्वर गावातून टोलारखिंडी मार्गे आपण हरिश्चंद्रगडावरती ट्रेक चालू केला तर वर पोचण्यासाठी साधारण आपल्याला 4 घंटे लागतात. याच गावातून जुन्नर दरवाजा मार्गेसुद्धा आपल्याला ट्रेक करता येतो, पण त्यासाठी तो रस्ता माहिती असणे गरजेचे आहे. ती पूर्ण वाट जंगलातून असल्यामुळे वाट चुकण्याची शक्यता आहे. या वाटेवरती जिथे जिथे अवघड रॉक पॅच आहेत त्या ठिकाणी वन विभागाने रेलिंग लावून ते वर जाण्याचे मार्ग सोयीस्कर केले आहेत. तसेच तुम्ही जर हा ट्रेक पावसाळ्यात केला तर तुम्हाला सोनकी आणि कारवी हे जे आकर्षित करणारे फुलं आहेत ते देखील या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. वर पोचण्यासाठी 4 घंटे साधारण लागतातच आणि वर पोचल्यानंतर पहिले आपल्याला हरिश्चंद्र राजाचे छोटेसे देऊळ पाहायला मिळते. त्यानंतर तारामती शिखरच्या समोरच अगदी पुष्करणी दिसती, जी मुळा नदीच्या उगमस्थानावर बांधलेली आहे आणि छोटे छोटे बरेचसे देऊळ दिसतात. आणि या तारामती शिखरावरून आणि ह्या सर्व गडाच्या पात्रामध्ये जे पडणारं पावसाचं पाणी आहे ते वाहून खाली जे ज्या दगडांच्या प्रकारातून जे पाणी ओढ्यामार्फत वाहून जातं त्यालाच आपण मंगळगंगा मुळा नदीचा उगम म्हणतो. हा ओढा पार केल्यानंतर पुढे आपल्याला हरिश्चंद्रेश्वराचे शिवालय दिसते. या शिवालयाच्या प्रवेशद्वारावरती 2 कीर्तिमुखे आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर शिखरापासून पायापर्यंत संपूर्ण दगडात बांधलेले हरिश्चंद्रेश्वर शिवालय पाहायला मिळते. त्याच्या शिखरावरती फुला पानांची नक्षी आपल्याला कोरलेली दिसते आणि अनेक शिवाय मंदिराच्याच भिंतीवरती अनेक यक्ष, किन्नर आणि दिग्पाल आपल्याला आपले स्वागत करताना दिसतात. शिवाय मागच्या बाजूला डाव्या बाजूला गणेशाचं छोटंसं देऊळ आहे, अनेक विरगळी पडलेले आहेत. तसेच विठ्ठलाचं मंदिर आहे, महादेवाचं देऊळ आहे, विष्णूचं मंदिर आहे. मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला मंदिराच्या अगोदर अस्तित्वात असलेली लेणी आपल्याला पाहायला मिळते. याच लेणीतल्या एका गुफेमध्ये चांगदेवांनी तत्वसार नावाचा ग्रंथ इथे लिहिला होता. याच लेणीच्या बाजूला गडावरती जे पाण्याचे टाके जमिनीमध्ये खोदलेले असतात ते पाहायला मिळतात. याच मंदिरातून बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला केदारेश्वरचं लेणं आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला आपल्या मंगळगंगा मुळा नदीवरती बांधलेली पुष्करणी पाहायला मिळते. मूळ बांधणी राष्ट्रकुटांनी या मंदिराची बांधणी केली तेव्हा त्याला अरण्येश्वर असे नाव होते. पुढे अनेक राजांनी त्यांच्या त्यांच्या काळात या मंदिरावरती जीर्णोद्धार केला आणि आज आपल्याला ते हरिश्चंद्रेश्वर या नावाने आपण त्याला ओळखतो. तसेच झंझ जो राजा होता शिलाहार वंशातील, कोकणामध्ये जो राज्य करत होता, त्यांनी <clears throat> या गडावरती जे मुळा नदीच्या उगमस्थानी पुष्करणी बांधली आणि मंदिराचा जीर्णोद्धारही केला. मध्ययुगीन काळात जी परकीय आक्रमणं झाली त्यापासून हे देऊळ पूर्णपणे संरक्षित राहिले, कारण हे देऊळ अगदी सह्याद्रीच्या दुर्गम भागात असल्यामुळे त्या परकीय आक्रमणकारांना ते सापडले नाही आणि आपल्याला ते आज शिखरापासून पायापर्यंत संपूर्ण दगडात त्याची बांधणी दिसते. असे केवळ 3 ते 4 मंदिरे आपल्या महाराष्ट्रात शिल्लक आहेत.